Hi guys, good morning. कसे सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे रविवार आणि मिस्टरांनी आणले लेपा, मच्छी आणले लेपाची, तर ती बनवते मी. हे बघा, एक हात तसाच आहे, धुतल्याने मी बनवते, कारण सारखं सारखं धुवायला मला जमत नाही, कारण एकदाच बनवलं ना बरं पडतं ते. तर एक मी फ्राय करायला टाकले मच्छी आणि बसले, म्हटलं की व्हिडिओ बनवावं, कारण सकाळपासून व्हिडिओ काहीच बनवता आला नाही मला, तर आत्ता बनवते. आणि काल पाया पडायला गेलेले गणपतीच्या, तर मला व्हिडिओ वगैरे काय बनवता नाही आलं, तर नाही बनवलं आहे मी, तेवढंच दाखवलं आहे फक्त गणपतीचा कालच्या व्हिडिओमध्ये. तर बघू कधी वेळ भेटला तर परत एकदा जाईन, तेव्हा दाखवेन मी तुम्हाला. आणि आज आहे संडे, त्याच्यामुळे मच्छी आणले मिस्टरांनी. आणि आज जेवणाचा बेत आहे, मी भात केला आहे, मसाले भात आणि मटकीची भाजी केले थोडीशी. आणि आता मच्छी आणले मिस्टरांनी, ती मच्छी बनवते आता, मगाशीच आणली त्यांनी, तर धुवून वगैरे दिली त्यांनी, त्याच्यानंतर मी बनवायला घेतली. आणि आता वैभूला पण देते खायला, कारण खूप उशीर झाला आहे. आणि चपात्या आहेत कालच्या, म्हणून काय चपात्या वगैरे काय बनवत नाही आहे. 3 चपात्या आहेत. तर घाम बघा किती येतोय, कारण मी पंखा बंद केला आहे. मच्छी तळत असले ना का पंखा बंद करते, कारण कसं जेव्हा मच्छी बनवते ना तेव्हा खूप खाट येतो, म्हणजे खोकला खूप येतो, त्याच्यामुळे बंद करावा लागतो पंखा. तर खूप गरम होते आणि केस मी मोकळे सोडलेत, कारण केस धुतलेत मी आज त्याच्यामुळं. तर आता पटापट बनवते जेवण. मगाशी येऊन गेला पाऊस, आता ऊन पडलंय परत, त्याचं काय चालूच राहतं. काल नव्हता पडला, पण आज मगाशी पडला खूप पाऊस. हां, तर चला मच्छी झाले का ते बघू. तर हे बघा, चांगल्यापैकी भाजले मच्छी, आता काढते. मग दुपारचं बनवायला घेतलं ना खूप गरम भरपूर होतं. तर हिला प्लेटीमध्ये काढायची. तर रवा आहे ना लगेच करपला जातो. हा बोलत जा, हा कर. व्यवस्थित शिजतंय ना, कळत नाही, कडू कडू लागतंय.
लागत नाही खरोखर. चल.
तर हे बघा, पहिली वेळ झाले आता, एवढे नाही करू आता, मी माझ्या ह्याच्याने तळते, तुम्ही येऊ नका मला.
हे बरोबर आहे, कर पोय.
नाही नाही एवढं पण नाही.
फिरवलं नाही वाटतं तू हात ते.
का वरती?
जा तिला बघा.
काय झालं? पाणी पाहिजे.
ते छोटे असल्यामुळे ना वेळ भरपूर लागतोय. मोठे मोठे असते ते पटापट होतात ना. एवढं स्वस्त होते मासे आज.
हो, ती बाई जायची ती गावाला म्हणून.
सुरमई नाही भेटत का?
सुरमई होती, छोटी होती, लई छोटी होती.
हा.
हो, घ्या ती घेऊन पाणी.
एकदा सुरमई आणा प्लीज. हा, आधी मध्ये मोठे आहेत नाही?
ते बरोबर झाले बघा, कुरकुरीत. आत न भाजलं पाहिजे मासा कधी पण.
भाजतो एवढा उशीर असते मासा, नरम असतो, लगेच भाजला जातो, इतका पण वेळ नाही लागत मासा.
बस.
धरा धरा धरा. ते झाकण काढते.
आत्ता पलटी मार.
तरी नाही अजून थोडे हे व्हायचे इकडे तिकडे, परत एकदा हे करावे लागणार. कडक कडक झाले. तेल भरपूर लागते याला, रवा टाकला ना लय तेल घेते. तोंडाला पाणी सुटतंय.
बेसन मिक्स केलं नाहीस?
केलं ना, तोंडाला पाणी सुटतंय ना हो भरपूर दिवसांनी.
हा, होय भाई, पाणी सुटतंय तोंडाला आमच्या. कसं करायचं सांगा बघू.
काय तिथं होत. भात उघडता? काढा काढा, वरतून काढा. काय झालं? अरे बापरे, काय झालं बाबूला? काय झालं? काय झालं? हा, लागलं? कुठे लागलं? अशी पडली तू? बापरे, तोंडात नाही घालायचे ते. तिथं लागलं. बापरे, नौटंकी, किती नौटंकी करते. हा, ही नौटंकी नौटंकी आहे, चुटकी आहे. ही पोलगी आहे ना, ती खूप नौटंकी आहे. हा बाबा, अरे बापरे. हा हा हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. कॉलवर बोलते. चालतंय, ठेवू. हा, कोणाचा होता कॉल? हां, नीट उभी राहा, नीट उभी राहा. हे बघ, त्याच्यावर दोन दिदे आहेत, बावले आहेत, छान वाटतं. वैभू, कुठं चालली तू? येतोय पप्पा, येतोय घ्यायला तुला. हा, पप्पा येतोय, इकडे इकडे पप्पा येतोय. हा, ए वैभू, वैभू हाय कर सर्वांना, बोल.